सर्वप्रथम BS smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. nipun Maharashtra अंतर्गत कृती कार्यक्रम या संदर्भामध्ये आजचा आपला हा 9वा व्हिडिओ आहे. संपूर्ण डिटेल माहिती आपण सर्व व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्ट दिली आहे, ती ओपन करा. आपल्या मनामध्ये या कार्यक्रमासंबंधी, या अभियानासंबंधी एकही प्रश्न राहणार नाही, इतक्या सोप्या पद्धतीने सर्व माहिती दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या संपूर्ण अभियानाअंतर्गत, या कार्यक्रमाअंतर्गत शाळेमध्ये संपूर्ण शाळेची प्रत्येक वर्गाची रेकॉर्ड फाईल कशा पद्धतीने बनवायची याविषयी माहिती घेणार आहोत. या ठिकाणी आपण इयत्ता वाईज अध्ययन क्षमता यांच्या कृती आराखडे तयार केलेले आहेत. या ठिकाणी बघा, इयत्ता दुसरी कौशल्य वाचन लेखन, या ठिकाणी विद्यार्थ्यांचे नाव लिहायचे. स्तर क्रमांक 1 मध्ये जेवढे विद्यार्थी असतील तेवढ्या विद्यार्थ्यांचं नाव इथे लिहायचं. स्तर क्रमांक 2 3 पासून तर संपूर्ण स्तर इथं दिलेले आहेत. प्रत्येक स्तरचा कालावधी पहिला आठवड्यापासून ते चौथा आठवडा. अध्ययन कृती, त्यांना प्रत्येक आठवड्यामध्ये कोणती अध्ययन कृती करायची ते सुद्धा इथं नमूद केलेले आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे निरीक्षणाच्या नोंदी आणि प्रत्येक आठवड्यामध्ये पालकांनी विद्यार्थ्यांना कोणते उपक्रम घ्यायचे, कोणत्या कृतीचा सराव द्यायचा आहे, त्या कृतीसुद्धा इथं नमूद केलेल्या आहेत. याच पद्धतीने इयत्ता दुसरी संख्याज्ञान व संख्यावरील क्रिया, इयत्ता तिसरी वाचन लेखन कृती कार्यक्रम, यात आपल्याला संपूर्ण कृती कार्यक्रम इयत्ता वाईज आणि विषय वाईज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तिसरी ते पाचवी संख्यावरील क्रिया या ठिकाणी बघा सर्व माहिती दिलेली आहे. त्यानंतर दर 15 दिवसानंतर आपल्याला शासनाने नेमून दिलेल्या ज्या तारखा आहेत त्या तारखेमध्ये आपल्याला चावडी वाचन व गणन कार्यक्रम घ्यायचा आहे. विद्यार्थ्यांच्या स्तर निश्चिती करायची आहे. त्यासाठी प्रत्येक महिन्यामध्ये चावडी वाचन व गणन कार्यक्रम घ्यायचा आहे. त्याचे संपूर्ण अहवाल इथं दिलेले आहे. या ठिकाणी दिनांक, वेळ, स्थळ, या ठिकाणी शाळेचे नाव, त्यानंतर स्तर न्याय आढावा मुख्याध्यापकांनी कशा पद्धतीने घ्यायचा त्याचा तक्ता सुद्धा इथं दिलेला आहे. या तक्तामध्ये आपण विद्यार्थ्यांची माहिती लिहू शकतो. त्यानंतर विद्यार्थ्यांची नावं, इतर सर्व माहिती, आपण त्या दिवशी काय काय केलं किंवा काय काय करू शकतात. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या सह्या. त्यानंतर मुख्याध्यापकांनी दर 15 दिवसानंतर जो अहवाल तयार करायचा आहे तो एकंदरीत कशा पद्धतीने असणार आहे त्याचा एक नमुना दिलेला आहे. या नमुनामध्ये आपण संपूर्ण माहिती लिहू शकतो. मित्रांनो, ही सर्व PDF स्वरूपामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून आपण डाउनलोड करू शकता. जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये आहे. डिस्क्रिप्शनमध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला एका वेबसाईटवर जाणार आहे, तिथं काही प्रोसिजर करावी लागणार आहे. त्या प्रोसिजर केल्यानंतर आपल्याला डाउनलोड लिंक मिळेल. काळजीपूर्वक प्रक्रिया करून डाउनलोड बटनाला क्लिक करा. PDF आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये किंवा कॉम्प्युटरच्या गॅलरीमध्ये दिसणार आहे. ओके, याच पद्धतीने नवनवीन माहिती आपल्याला नियमित मिळत राहावी म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. पुढील माहिती लवकरच आपल्यासमोर येणार आहे. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.